नमस्कार, सीमाज वर्ल्डमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता मी माझ्या माहेरी म्हणजे चिंचवाडीला आले आणि सध्या पावट्याची सुगी सुरू आहे. आता आपण गावाकडच्या पावट्याची आमटी करणार आहे. याला एक वेगळी चव लागते. तुम्ही कुठेही जावा पण ही चव तुम्हाला इथेच मिळेल. आता आपण हे पावटे छान सोलून घेतल्यात आणि सगळ्यात पहिला काय करायचं आहे की एखादा पावटा किडका वगैरे असा असू शकतो, ते आपल्याला शोधून काढून घ्यायचं आहे सगळं. आणि आता हे पाण्यानं धुवून घ्यायचं आहे, म्हणजे एखादा किडका पावटा असला तर तो वर येतो. आता आपण तापलेल्या तेलात पावटे टाकून घेतल्यात. पावटे छान तेलात भाजू द्यायचं आहे, मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. आणि आता आपण आपलं तिखट नेहमीचं टाकले, 2 चमचे तिखट टाकले. आता तेलातच जेव्हा पावटे टाकतो त्यावेळेसच तिखट टाकायचं आणि चांगली चटणी भाजून द्यायची अशी व्यवस्थित. तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायची आणि थोडीशी कोथिंबीर पण यात आधी टाकायची त्या तेलातच, मग त्याचा वास देखील आमटीला लागतो छान. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ह्या सुके पावटे पण छान लागतात. या दिवसात आता गावात उसळ करतात, म्हणजे रानात जाऊन पावट्याची आमटी त्यासोबत खायला सुके पावटे भात असा बेत करतात. आता यात आपण पाणी ओतले. मेन म्हणजे ह्या पाण्यातच ह्याची सगळी चव आहे. ह्या पाण्यामुळे ह्या रश्श्याला चव येते. हे डोंगर माथ्यावरचं पाणी असल्यामुळे एकदम गोड असं चवीला पाणी असतं. त्यामुळे तुम्ही मटणाचा रस्सा असेल, पोळ्याची आमटी असेल किंवा पावट्याची आमटी असेल, ह्याची चव तुम्हाला इकडच्या साईडला ही वेगळीच लागणार, जी तुम्ही एकदा खाल्ल्यानंतर ना कधीच विसरणार नाही. आता आपण एक तांब्याबरोबर पाणी ओतले. आपल्याला जेवढा हवा तेवढा रस्सा करायचा आहे ह्याचा. आता बऱ्याच जण काय करतात की मी सुद्धा काही रेसिपी दाखवते, त्यामध्ये मी बऱ्याच वेळा सांगते की कट यायला तुम्ही गरम पाणी वापरा, पण इकडच्या साईडला कोणीही आमटीला गरम पाणी वापरत नाही, कारण ह्या पाण्याची मुळात चव आहे आणि हे थंड पाणीच म्हणजे उभ्या उभ्या जाताना जरी याची वांग्याची असेल पावट्याची अशी आमटी केलीच ना ह्या पाण्यात, तर ह्याची चव तुम्हाला वेगळी लागणार. ह्या गरम पाणी देखील करायची गरज नाही, अशी चव या पाण्यालाच आहे मुळात. तर तुम्ही बघू शकताय छान पावट्याच्या आमटीला उकळी देखील आली आणि कट देखील आलेला दिसतोय तुम्हाला. या दिवसात सकाळ संध्याकाळ पावट्याची आमटी 2 टाईम सगळ्यांच्या घरी असतेच असते. आता यात आपल्याला शेंगदाण्याचं कूट आणि कारळ्याचं कूट टाकून घ्यायचं आहे.
हे कारळाचं कूट म्हणजेच कोराट्याचं कूट. बऱ्याच जणांनी याची चटणी खाल्ली असेल, पण शिराळ भागात बरेच जण हे आमटीत दोन कुटं, शेंगदाण्याचं कूट आणि कारळाचं कूट हे वापरतातच वापरतात. आता याच्यावरून आपल्याला छान अशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर जरी नसली तरी ह्या आमटीला छान चव लागते. मी सध्या आहे म्हणून टाकलेली आहे. ही आमटी जितकी ताजी चवीला लागते तितकी शिळीसुद्धा चवीला लागते. संध्याकाळची सकाळी थोडी शिल्लक राहिली तर गरम गरम भातासोबत ही आमटी खायला याची चव अधिक वाढलेली असते.